जामनेर येथे राष्ट्रीय दर्जाचे ग्लोबल महाराष्ट्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि नर्सिंग होमचा शुभारंभ. जामनेर येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते शुभहस्ते ग्लोबल महाराष्ट्र मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि नर्सिंग होमचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जी एम डायग्नोसिस सेंटरचेही व्हर्च्युअल उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, खासदार उन्मेष पाटील, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, रक्षाताई खडसे, जळगाव जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदार, नगराध्यक्ष, जिल्हा पंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. यावेळी हॉस्पिटलची माहिती देताना जामनेर येथील अतिभव्य, सुसज्ज, अत्याधुनिक हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी सर्व सेवा सुविधा एका छताखाली उपलब्ध करून देण्यात आला आहे. सर्व प्रकारचे मेडिकल क्लेम देखील या ठिकाणी लागू होणार आहेत. सर्व गरीब आणि गरजू रुग्णांना माफक दरात किंवा निशुल्क सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याची माहिती देण्यासाठी या रुग्णालयाला स्वतंत्र कक्ष देखील उभारण्यात आला आहे. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक नामांकित डॉक्टरांची या हॉस्पिटलमध्ये मिळणार असून परिसरातील रुग्णांना नाशिक, पुणे, मुंबई, सुरत सारख्या इतर कुठल्याही मोठ्या शहरात उपचारासाठी जाण्याची आता गरज राहणार नाही. Khabar twenty four express करिता राजेंद्र परसे, जळगाव.